Kolhapur च्या भूमीत दडलेले नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक वारसा म्हणजे किल्ले भुदरगड. आणि याच किल्ले भुदरगडच्या पायथ्याला असलेला सुंदर घाट म्हणजे पालचा घाट. हे केवळ डोंगर आणि रस्ते नाहीत, तर निसर्गाने स्वतःच साकारलेली एक अनोखी कलाकृती आहे. भुदरगडच्या किल्ल्याच्या जवळच असलेला पालचा घाट म्हणजे निसर्गाची एक सुंदर कविताच जणू. हा घाट म्हणजे हिरव्यागार डोंगरांच्या मधून नागमोडी वळणांनी धावणारी काळीकुट्ट रेषाच. एखाद्या नागाने शांतपणे वळणे घेत प्रवास करावा तसा हा घाट डोंगरांच्या पोटातून आपली वाट काढत जातो. पावसाळ्यात तर या घाटाचे सौंदर्य अधिकच खुलते. कोसळणारे धबधबे, धुक्यात हरवलेले रस्ते आणि हिरव्यागार वनराई डोळ्यांना सुखवते. सोबतच या घाटातून प्रवास करताना आपल्याला निसर्गाच्या अद्भुत शक्तीची जाणीव देखील होते. अशी ही सुंदर ठिकाणे आणि घाटवाटा म्हणजे केवळ प्रवासाचे मार्ग नाहीत, तर ती निसर्गाने जपलेली अनमोल लेणी आहेत, जी आपल्याला निसर्ग आणि इतिहासाच्या जवळ घेऊन जातात.